शरद सहकारी पतसंस्था वाटार स्टेशन यांच्याकडून वेळोवेळी सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न होत असतो अशाच पद्धतीने दरवर्षी श्री समर्थ भगवान वाघदेव महाराज यांच्या रथयात्रेनिमित्त सुगंधी दुधाचे वाटप करण्यात येते यावर्षीही शरद सहकारी पतसंस्थेकडून सुगंधी दुधाचे वाटप करून भाविक भक्तांची अक्षरशः ताणच नव्हे तर भूकही भागवली त्यामुळे सर्व पंचकृषी तसेच भाविक भक्तांकडून शरद सहकारी पतसंस्थेचे या उपक्रमाबाबत सर्वदूर कौतुक केले जाते पुण्यपावन भूमीमध्ये अठ्ठ्याऐंशीव्या समर्थ वाघदेवांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त रथयात्रेत शरद सहकारी संकुल गेले कित्येक वर्ष भाविकांना दुग्ध वाटपाचं कार्यक्रम करीत आहे या कार्यक्रमामुळं रथ ओढून दमलेल्या सर्व भाविकांना श्रमपरिहार्थ दूध वाटपाची योजना आम्ही गेले अनेक वर्ष राखवीत आहोत याचा सर्वांना लाभ होतो आणि भाविक या संस्थेला भरभरून प्रेम देतात असंच प्रेम समर्थाच्या भूमीत सर्व सर्व सहकारी कुटुंबातील सर्व सहकाऱ्यांना भेटावं अशी आमची आग्रहाची नम्र विनंती जय समर्थ वागदेव महाराज तुम्ही काय सांगाल दरवर्षी फुलनाई पुलाची पाकळी खारीचा वाटा सरद सहकारी पदसंस्था उचलत असते फडक्यात काय महत्व व्यक्त कराल की काय सांगाल दरवर्षी आपल्या पद्धतीने कीर्तनाचं किंवा जेवणाचं आयोजन केलं जातं थोडक्यात काय सांगाल या आजच्या या वाघदेव महाराजांच्या रथोत्सवानिमित्त जमलेल्या या नगरीमध्ये सर्व भक्त भक्तांचं शरद संकुलामार्फत शरद परिवारामार्फत त्यांचं मनापासून स्वागत करतो शरद सहकारी पतसंस्था आणि तिच्यासंबंधित असलेली शरद मल्टीस्टेट गेले बत्तीस वर्ष या इतर निर्विघ्नपणे अतिशय चांगल्या पद्धतीनं वाघदेव महाराजांच्या कृपाशीर्वादन अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि हा भाग पाहता आमचं उत्तरदायित्व गेले ज्या वेळेपासून भागवत साप्ताह होता त्यावेळेपासून या वाघदेव महाराजांच्या रथोत्सवाच्या निमित्त असणाऱ्या पारायण सोहळ्याला आमची फुलना फुलाची पाकळी कीर्तनरूपी सेवेनं आम्ही देत असतो त्याच पद्धतीनं आता जमा झालेले सर्व भाविक रथ ओढत असतात आणि ह्याची कुठेतरी हे व्हावी म्हणून शरद सहकारा सर्व पतसंस्थेचे कर्मचारी शरद मल्टिस्टेटचे कर्मचारी संचालक यांच्या वैयक्तिक ह्या ज्या सहभागातून हा दुग्ध वाटपाचा कार्यक्रम आमच्या इथं मोठ्या प्रमाणात होत असतो पाठीमागच्या वर्षी झाला ह्याही वर्षी भरभरासाठी परमेश्वर कृपेनं वाघदेव महाराजांच्या आम्हाला अतिशय भरभराट होणारच आहे त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे त्या सर्व सभासद सर्व या संचालक सर सहकारीचा परिवार त्या सर्वांच्या वतीनं मी वागदेव महाराजांना शतशहा नमन करतो आणि दोन मिनिटं थांबतो